मला तर पहिल्या दिवसापासून वाटतंय, पण आता साहेबाचं एवढं देव माझा आहे साहेब. मी आधी साहेबाचे आठवण काढून पाया पडतो, मग देवांच्या सगळ्या पाया पडतो. कसं बोलायचं? साहेबांनी मनात आणलं तर हे विषय मिटून जातो. सगळे नेते मंडळी साहेबा या शब्दाला मान देतील, जरांगे साहेबसुद्धा देतील. आज जरांगे साहेब काय थोडंफार कसं आहे, शिक्षण कमी असेल काय असेल, बोलले असतील कुठं, उद्देश त्यांचा किती प्रामाणिक आहे, अंतःकरण किती प्रामाणिक आहे, ते जे मांडतायत ते समाजासाठी मांडते आणि वैयक्तिक काय मागितलंय का? आज आठ आठ नऊ नऊ दिवस उपाशी राहायचं एवढं सोपं आहे का? दुपारी तीन वाजेपर्यंत भाकरी नाही मिळाली तर आपण शिव्या देतो घरच्यांना. हे समाज
पण आता सत्ता सध्या तुमच्याकडे आहे ना, सत्ता तुमच्याकडे आहे.
मुळात कसं असतं, काही प्रश्न असे असतात की सत्ता आमच्याकडं आहे, आम्ही जेवढं काय देता येईल तेवढं दहा टक्के आरक्षण शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. ते जरांगे साहेबांनी पेढे खाऊन गुलाल उधळून स्वीकारलंही होतं ह्यांच्याच गावात, चौगुले साहेबांच्या गावात स्वीकार. परत काय बदल झाला कळला नाही, पुन्हाही चालू झालं.
सगळे सोयऱ्यांचा त्यांचा विषय.
मग आता शिंदे साहेबांनी पुढं ह्याच्या जाण्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे, सगळे सोयराचे त्यांचा स्क्रुटिनी चालू आहे आता. पण मी सांगतो, ओबीसी समाजावर अजिबात अन्याय न करता मराठ्याला आरक्षण ही भावना शिंदे साहेबांची प्रामाणिक आहे, त्यांची धडपडही प्रामाणिक आहे. आता तुम्ही सुपाऱ्या दुसऱ्या गाडीवर टाकायला लागल्यावर तुमच्या गाडीवर नारळ पडणारच. तुम्ही सुपाऱ्या टाकल्यावर त्यांनी काय बघत बसावं तुम्हाला? त्यामुळे हे राजकारणाची सुरुवातच मुळात या राज्यात Shiv Sena उद्धव साहेबाई करते, त्यांनी हे सगळं थांबवावं. दुर्दैवानं या राज्याचे सर्वात ज्येष्ठ नेते sharad pawar साहेबांसारखी माणसंसुद्धा मिसळायला लागली. राजकारण बावन्न सालापासून जे बघत आ आलो आहे आम्ही बाळपणापासून, ते सगळ्यात वाईट वातावरण विरोधकांनी तयार केलेलं आहे. नको तशी भाषा, शब्दाला कुठंही मर्यादा राहिलेली नाही. फक्त आया बहिणीहून शिव्या द्यायचं शिल्लक राहिले. पण मला वाटतं उद्धव साहेब, जयंत पाटील साहेब, sharad pawar साहेब निवडणूक काळात आमच्या आई बहीणसुद्धा ताणतील, आमच्या आयांची नावं ती मागून घेतील, काय तुमच्या आईचं नाव आहे, आम्हाला शिवी द्यायची आहे.